Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यातील जी काही वेगवेगळ्या प्रकारची आपण मराठी वाक्य बोलत असतो, ती वाक्ये इंग्रजीमध्ये त्याचा काळ बघून आणि त्याच्या रचनेनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट कशी करायची ते समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रोजच्या बोलण्यातील एक असं एक वाक्य देणार आहे, मराठी वाक्य. ते तुम्हाला त्याचा काळ ओळखून इंग्रजीमध्ये त्याचं ट्रान्सलेशन करायचं आहे. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, तिने ती अंडी उकडली नाहीत. बघा, आता हे जे सेंटेन्स आहे त्याचा आधी आपण काळ बघायचा. तर सर्वात आधी तर इथे शेवटचा शब्द बघायचा, तो आहे नाही. नाही याचा अर्थ हे वाक्य जे आहे ते नकारार्थी वाक्य आहे, हे तुम्हाला समजायलाच पाहिजे. शेवटचा शब्द नाही असला म्हणजेच आपल्याला हे पूर्ण वाक्य वाचल्यावर सुद्धा कळते की हे वाक्य नकारार्थी आहे. तिने ती अंडी उकळली नाहीत. मग आता हे जे क्रियापद आहे ते बघायचं. उकळली म्हणजेच काय की शेवटचं जे अक्षर आहे या शब्दाचं ते आहे ली. म्हणजेच शेवटचं अक्षर जेव्हा क्रियापदाचं ल, ला, ली, ले, लो अशा प्रकारचं जर अक्षर आलेलं असेल तर त्यावेळेला तो कोणता काळ असतो? भूतकाळ असतो, हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच हे जे वाक्य आहे ते नकारार्थी वाक्य साध्या भूतकाळातील आहे. मग आता याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे ते सर्वात आधी आपण लिहून घेऊया. सर्वात आधी तर कोणत्याही वाक्याचं ट्रान्सलेशन करताना आपण सब्जेक्ट घेत असतो. सब्जेक्ट म्हणजे त्यालाच मराठीत आपण म्हणत असतो कर्ता. त्यानंतर आता हे नकारार्थी वाक्य आहे, नाही शब्द आलेला आहे म्हणजे हे नकारार्थी वाक्य आहे. मग आता नकारार्थी जे वाक्य जेव्हा आपण बनवतो तेव्हा आपण नॉटचा उपयोग करतो, पण नॉट आपण इथे सब्जेक्टनंतर म्हणजेच कर्त्यानंतर लगेच घेऊ शकत नाही. त्यासाठी आपण सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. मग आता हे भूतकाळातलं वाक्य आहे. मग भूतकाळामध्ये सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण डीडचा वापर करत असतो. म्हणजेच कर्ता घेतल्यानंतर आपण इथे डीडचा वापर करणार आहोत आणि मग त्यानंतर आपण नॉट वापरणार आहोत नकारार्थी वाक्य असल्यामुळे, हे लक्षात ठेवायचं. आणि हेच जर होकारार्थी, सॉरी, हेच जर भूतकाळाऐवजी वर्तमान काळातलं जर वाक्य असतं नकारार्थी तर आपण इथे डीडऐवजी वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद वापरलं असतं, डू किंवा डज यापैकी. तर हे लक्षात ठेवायचं. इथे हे भूतकाळ आहे म्हणून आपण डीड या सहाय्यकारी क्रियापदाचा इथे वापर केलेला आहे. त्यानंतर नकारार्थी असल्यामुळे आपण इथे घेतलेला आहे नॉट. त्यानंतर आपण घेत असतो V1 form, म्हणजेच काय, क्रियापदाचे पहिले रूप. बघा, आता जे काही क्रियापद असेल त्याचं मूळ रूप आपण त्यानंतर घेत असतो आणि सर्वात शेवटी मग आपल्याला घ्यायचं आहे ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय, त्याला आपण म्हणत असतो कर्म. आणि सर्वात शेवटी मग फुल स्टॉप म्हणजेच पूर्णविराम. आता इथे बघा, या वाक्यामध्ये सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तिने. मग तिनेसाठी आपण इंग्रजीमध्ये कोणता शब्द वापरत असतो? शी. मग तो इथे घ्यायचा शी. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे did not. बघा, शी did not. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापद. मग आधी क्रियापद उकडली म्हणजेच मूळ क्रियापद उकडणे हे आहे. मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये बॉईल हा शब्द वापरतो. आपल्याला त्या मूळ रूपातच घ्यायचा आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? She did not boil. नंतर आपल्याला काय घ्यायचं? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. मग कर्म कोणता आहे? ती अंडी. मग तीसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरत असतो? आता हे बघा, तो, ती, ते यासाठी आपण तर दॅट हा शब्द वापरत असतो, पण इथे काय दिलेले आहे? अनेक वचन आहे, अंडी म्हणजे अनेक अंडी, म्हणून आपण त्यासाठी दोज वापरत असतो. हे लक्षात ठेवायचं, दॅट आणि दोज. इथे ती अंडी आहे, अनेक वचनी आहे, म्हणून आपण इथे दोज वापरलेला आहे. आणि अंडी त्याला आपण माहितीच आहे सर्वांना, एग. इथे प्लुरल आहे म्हणून एस लागलेला, प्रत्यय लागलेला आहे, लक्षात ठेवायचं. She did not boil those eggs. तिने ती अंडी उकडली नाहीत. अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तू त्याची किती वेळ वाट पाहशील? बघा, आता हा प्रश्न इथे घेतलेला आहे मी. अशा प्रकारचा प्रश्नसुद्धा आपल्या बोलण्यात बऱ्याच वेळ येत असतो की तू त्याची मग किती वेळ वाट पाहशील. मग आता हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातील आहे ते बघायचं. पाहशील, बघा यावरूनच आपल्याला समजते, पाहशील म्हणजेच काय की हा भविष्य काळातील प्रश्न आहे. कोणत्या काळातील आहे? साध्या भविष्य काळातील हा प्रश्न आहे. आणि तो सुद्धा आता इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, किती वेळ, किती वेळ वाट पाहशील म्हणजेच आता हा जो प्रश्न आहे तो WH टाईपचा प्रश्न आहे, म्हणजेच प्रश्नार्थक शब्दाने या प्रश्नाची सुरुवात होणार आहे आणि भविष्यकाळातील आहे. मग आता अशा प्रकारची जी प्रश्न असतात त्याची सुरुवात कशाने होते? सर्वात आधी WH word म्हणजेच काय, प्रश्नार्थक शब्दाने याची सुरुवात होणार आहे, कारण WH टाईपचा प्रश्न आहे. त्यानंतर आपण सहाय्यकारी क्रियापद घेणार आहोत भविष्यकाळातील will. Will किंवा शॉल वापरत असतो, पण spokenenglish आपण घेत आहोत त्यामुळे तिथे विल हे सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत असतो. त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते V1 form म्हणजेच काय, क्रियापदाचे पहिले रूप. आणि मग घ्यायचं असते ऑब्जेक्ट म्हणजेच काय, कर्म. आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क म्हणजेच काय, प्रश्नचिन्ह. बघा आता या रचनेनुसार आपण या प्रश्नाचं आता इंग्रजीमध्ये इथे ट्रान्सलेशन करणार आहोत. प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? किती वेळ, हा पूर्ण शब्द किती वेळ, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये वापरत असतो how long.
How long, नंतर घ्यायचं आहे सहाय्यकारी क्रियापद विल, नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? सब्जेक्ट. मग सब्जेक्ट कोणता आहे? कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत वापरत असतो you. How long will you. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचे आहे. तर मग आधी क्रियापद बघायचं प्रश्नातलं. वाट पाहशील म्हणजेच मूळ क्रियापद वाट पाहणे. मग त्यासाठी आपण इंग्रजीत वेट हा शब्द वापरत असतो. तो आपल्याला त्याच्या मूळ रूपात V1 फॉर्ममध्येच घ्यायचा आहे, म्हणून आपण इथे लिहिणार आहोत वेट. नंतर आपल्याला कर्म घ्यायचं आहे, ऑब्जेक्ट. तर कोणाची, how long will you wait, तू किती वेळ वाट पाहशील, कोणाची वाट पाहशील, तर इथे दिलेलं आहे त्याची किंवा त्याच्याकरता. त्याची किती वेळ वाट पाहशील, त्याची हे काय आहे? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आहे, म्हणून आपण इथे घेणार आहोत फॉर हिम. त्याचा, त्याची, त्याचे, हिम म्हणजे. How long will you wait for him, तू त्याची किती वेळ वाट पाहशील किंवा त्याच्याकरता तू किती वेळ वाट पाहशील, किती वेळ थांबशील, अशा अर्थाने आपण इथे फॉर हे प्रेपोजिशन वापरलेलं आहे. आता नेक्स्ट बघा, त्याने मला याबद्दल माहिती दिलेली नाही. बघा आता हे सेंटेन्स आधी बघायचं. आता इथे शेवटचा शब्द आहे नाही, म्हणजेच हे जे सेंटेन्स आहे ते नकारार्थी वाक्य आहे, हे क्लिअर इथे झालेलं आहे, नाही शब्द आलेला आहे. त्यानंतर माहिती दिलेली नाही. बघा आता इथे दिलेली नाही म्हणजेच आणि आहे नाही हा शब्द आहे, म्हणजेच हा जो काळ आहे तो वर्तमान काळ आहे. आणि दिलेली नाही म्हणजे देण्याची क्रिया ही पूर्ण केलेली नाही आहे त्याने, म्हणजेच याचा अर्थ हा जो काळ आहे तो कोणता काळ आहे? प्रेझेंट परफेक्ट, पूर्ण वर्तमान काळातील हे वाक्य आहे. आता बघा याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते आधी आपण बघून घेऊ. सर्वात आधी तर सब्जेक्ट म्हणजेच काय येणार आहे? कर्ता येणार आहे. त्यानंतर पूर्ण वर्तमान काळामध्ये आपण हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो कर्ता बघून. आणि त्यानंतर हे नकारार्थी वाक्य आहे, त्यामुळे आपण घेणार आहोत नॉट. सहाय्यकारी क्रियापदानंतर आपण काय घेणार आहोत? नॉट. आणि त्यानंतर आपण घेत असतो पूर्ण काळामध्ये आपण क्रियापदाचे तिसरे रूप घेत असतो, हे लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर आपण घेत असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्टनंतर जे काही शब्द राहिलेले असतील ते तुम्ही ऑब्जेक्टनंतर कर्म नंतर घ्यायचे असतात, हे लक्षात ठेवायचं. आता इथे बघा, इथे सब्जेक्ट कोणता आहे? त्याने. मग त्यानेसाठी आपण इंग्रजीमध्ये ही हा शब्द वापरतो, ही. त्यानंतर आपण ही नंतर काय वापरत असतो? सहाय्यकारी क्रियापद हॅज, ही, शी, इट. त्यानंतर आपण वापरत असतो हॅज, he has, त्यानंतर not, he has not. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचे आहे? क्रियापदाचे तिसरे रूप. आता क्रियापद बघायचं, माहिती दिलेली म्हणजेच माहिती देणे. मग त्यासाठी माहिती देण्यासाठी आपण इन्फॉर्म हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. आता त्याचा थर्ड फॉर्म म्हणजेच तिसरं रूप घ्यायचं आहे आपल्याला, ते घ्यायचं आहे इथे इन्फॉर्म.
बघा, he has not inform नंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म का आहे? मला. कोणाला माहिती दिलेली नाही? तर मला. मग त्यासाठी आपण वापरतो me. He has not inform me. आता इथे याबद्दल हा शब्द इथे राहिलेला आहे या वाक्यातला, मग तो मी सांगितला आहे ऑब्जेक्ट नंतर घ्यायचा. मग याबद्दल, यासाठी आपण इंग्रजीत अबाउट it असं लिहिणार आहोत इथे. बघा, He has not inform me about it. त्याने मला याबद्दल माहिती दिलेली नाही. अशा प्रकारे मग हे वाक्य इथे स्ट्रक्चरनुसार ट्रान्सलेट झालेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू माझा वेळ वाया घालवत आहेस. बघा आता वाया घालवत आहेस, आहे म्हणजेच वर्तमान काळ आहे आणि घालवत आहे म्हणजे वेळ वाया घालण्याची प्रक्रिया ही सुरूच आहे, म्हणजेच हा कोणता काळ झालेला आहे? तर चालू वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. मग आता याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे? तर सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट. त्यालाच आपण काय म्हणतो? सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. त्यानंतर आपण काय घेत असतो? सहाय्यकारी क्रियापद एम किंवा इज किंवा आर, कारण हा चालू काळ आहे आणि वर्तमान काळातला आहे म्हणून सहाय्यकारी क्रियापद आपण एम, is, R घेत असतो. त्यानंतर चालू काळामध्ये आपण क्रियापदाचे ING प्रत्यय असलेले रूप वापरत असतो. बघा, V1 ING म्हणजे मूळ रूप, त्याला ING प्रत्यय. आणि मग सर्वात शेवटी आपण काय घेत असतो? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? कर्म. अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर मग असणार आहे. मग आता इथे सब्जेक्ट कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो आणि यू नंतर मग आता इथे कर्त्यानुसार तुम्हाला एम किंवा इज किंवा आर वापरायचे असते. मग आय नंतर तर आपण एम वापरत असतो वर्तमान काळात, फक्त आय नंतरच एम वापरले जाते. त्यानंतर ही, शी, इट, त्यानंतर आपण इज वापरतो आणि यू, यू, दे, त्यानंतर आपण काय वापरत असतो? आर. म्हणून यू नंतर आपण इथे काय घेणार आहोत? आर. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे ING form असलेले रूप. मग आता इथे क्रियापद बघायचं, वेळ वाया घालवत म्हणजेच वेळ वाया घालवणे, त्यासाठी आपण काय म्हणतो? वेस्ट, वाया घालवतोय. मग म्हणून त्यासाठी वाया घालवणे म्हणजेच वेस्ट, त्याचा ING form आपल्याला इथे घ्यायचा आहे वेस्टिंग, WASTING, wasting. वाया घालवणे हे क्रियापद आहे. वाया घालवत म्हणजे मूळ क्रियापद आहे वाया घालवणे, त्यासाठी वेस्ट हा शब्द आपण वापरतो. त्याचा ING form आपण घेतलेला आहे वेस्टिंग, you R wasting. त्यानंतर ऑब्जेक्ट काय आहे? माझा वेळ. माझा म्हणजेच माय आणि वेळसाठी आपण वापरतो time. You are wasting my time. तू माझा वेळ वाया घालवत आहेस. बघा, You are wasting my time. अशा प्रकारे याचं मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन झालेलं आहे. तर आता इथे बघा, हे लास्ट सेंटेन्स मी इथे लिहिलेलं आहे, आम्ही केळी विकत घेतली. आता हे जे सेंटेन्स आहे, तर हे सेंटेन्स तुम्हाला कोणत्या काळातलं आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर तो काळ ओळखून त्याच्या रचनेनुसार मग तुम्हाला हे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. तो काळ ओळखला म्हणजे तुम्हाला आपोआपच हे जे वाक्य आहे त्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करता येईल. फक्त काळ ओळखून तुम्ही इंग्रजीमध्ये इथे त्याचं ट्रान्सलेशन करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर काही शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.